2019च्या विधानसभा निकालानंतर भाजपा आणि शिवसेना यांच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. पण मुख्यमंत्रीपदाच्या अनुषंगाने झालेल्या मतभेदानंतर युती संपुष्टात आली आणि अर्थात राजकीय संकट निर्माण झालं. आता अशा स्थितीत कोणतंही सरकार स्थापन न झाल्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. 23 नोव्हेंबर 2019च्या पहाटे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर शिंदेंचं बंड, मग मोदींनी अजित पवार यांच्यावर लावलेला भ्रष्टाचाराचा आरोप आणि अचानक अजित पवार यांचा भाजपला पाठिंबा आणि नंतर मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाचे आंदोलन. महाराष्ट्रात होत असणाऱ्या या स्थित्यंतरानंतर मराठी माणसाच्या मनात भाजपबद्दलचा जो विश्वास होता तो कुठेतरी डगमगत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघातच विजयाची शाश्वती देणं अवघड झालंय. 2019ला भाजपचे पहिल्यांदाच निवडून आलेले उमेदवार पराभवाच्या भीतीत आहेत. विशेष करून नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत वातावरण बदललेलं दिसलं. त्याचे परिणाम देखील अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या सगळ्यामुळे विधानसभा 2024 बद्दल स्थानिक उमेदवारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशातच chikhli मतदारसंघातून 2019ला निवडून आलेल्या श्वेता महाले यांना आगामी निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागू शकतो अशी चर्चा buldhana जिल्ह्यात सगळीकडे सुरू आहे. पण या पाठीमागे किती सत्य आहे आणि कोणता मुद्दा यासाठी कारणीभूत ठरू शकतो ते बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. भाऊसाहेब फुंडकर, विनोद तावडे यांच्यासारख्या नेत्याचे खाजगी सचिव म्हणून काम विद्याधर महाले यांनी पाहिलं. विशेष म्हणजे ज्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा खाजगी सचिव म्हणून काम केलेलं आहे. आता याच विद्याधर महाले यांच्या पत्नी श्वेता महाले. आता साहजिकच 2019ला श्वेता महाले यांना तिकीट कसं मिळालं याचं उत्तर मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांना माहिती होतंच. पण श्वेताताई यांनी आपल्या कामातून अनेक गैरसमज दूर केले. अनेक ठिकाणी त्यांनी ठोस आणि सकारात्मक भूमिका घेतली असं बोललं जातं, तर काही ठिकाणी त्या फक्त बॅनरबाजी करतात असा सुद्धा आरोप त्यांच्यावर केला गेला. गेल्या 5 वर्षांच्या काळात त्यांच्याकडून कोणतीही विशेष कामं झालेली नाही किंवा कोणताही विशेष असा विकास त्यांच्याकडून पाहायला मिळाला नाही अशी देखील टीका काँग्रेसकडून केली जात असल्याचं बोलल्या जातंय. त्यामुळे अशावेळी chikhliचे माजी आमदार आणि ज्यांच्या भरोशावर काँग्रेस chikhliला आपला बालेकिल्ला मानतो असे Rahul bondre पुन्हा एकदा निवडून येतील अशी चर्चा आहे. याचा जर तांत्रिक विचार केला तर आकड्यांच्या गणितातही आपल्याला Rahul bondre प्रभावी ठरताना दिसतात. म्हणजे 2019ला श्वेता महाले यांना 93,515 मतं मिळाली, तर काँग्रेसचे Rahul bondre यांना 86,705 मतं मिळाली होती. म्हणजे श्वेता महाले यांचा फक्त 6,810 मतांनी विजय झाला होता. आता यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर ठरतो तो वंचित बहुजन आघाडी.
chikhli मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीला 9661 मतं मिळाली होती, तर BSPला 1109 मतं मिळाली होती. म्हणजे एकंदरीत दलित समाजाची 10,000 पेक्षा जास्त मतं विभाजित झाली होती आणि राहुल बोंद्रे यांना 6,500 मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित सोबत येण्याची दाट शक्यता असल्यामुळे त्यांची 10,000पेक्षा अधिक मतं आपोआपच महाविकास आघाडीसोबत जोडले जाणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे आकड्यांच्या गणितात आता तरी राहुल बोंद्रे हेच विजयी होताना दिसत आहे. अर्थातच विविध पक्षातून होणारी बंडखोरी, स्थानिक राजकारण निर्णायक ठरू शकतं. अपक्ष म्हणून उभे राहणारे उमेदवार देखील मते घेऊ शकतात. यावर सुद्धा महाविकास आघाडी निश्चितच अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. सोबतच दुसऱ्या बाजूने काही गणित सकारात्मक दिसतात, कारण लोकसभेत महायुतीने बाजी मारली होती, त्याचा एक प्रभाव इथे दिसू शकतो असं देखील अनेक लोकांचं मत आहे. त्यामुळे एकंदरीतच आढावा घेतला तर आगामी काळात श्वेता महाले की राहुल बोंद्रे, विजय कोणाचा आणि पराभव कोणाचा, स्थानिकांच्या याबद्दल संमिश्र प्रतिक्रिया आहेत. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा.